बिहारच्या निवडणूक निकालाने शुक्रवारचा दिवस गाजवला, पण या निवडणुकीत एक अशी खेळाडू रिंगणात होती जिच्या निकालावर सर्वांच्याच नजरा लागल्या होत्या. या खेळाडूने भारताला पदकही मिळवून दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विश्वासू तिला समजलं जातं, पण तेजस्वी यादव यांचीही ती खास मैत्रीण अशीही काहीशी तिची ओळख. बिहारच्या निवडणुकीत ही खेळाडू भाजपकडून उभी राहिली होती. ही खेळाडू दुसरी तिसरी कोणी नसून भारतीय नेमबाज shreyasi singh आहे. चला तर मग जाणून घेऊया याविषयी सविस्तर. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. 2014 साली राष्ट्रीय कुल स्पर्धेत ही भारताची खेळाडू उतरली होती. या स्पर्धेत तिने भारताला रौप्य पदक जिंकून दिलं होतं. त्यानंतर ती राजकारणाकडे वळली. गेल्या निवडणुकीला तिने आपलं नशीब आजमावण्याचं ठरवलं. बिहारमधील Jamui विधानसभा क्षेत्रामधून shreyasi singh निवडणुकीच्या रिंगणात उतरली होती. गेल्या वर्षी तिला भाजपाने संधी दिली होती. राजकारणाचा जास्त अनुभव नसला तरी तिचे नाव जमुईमध्ये प्रचलित होते, कारण भारतासाठी पदक जिंकल्यावर तिचा सन्मान जमुईच्या नागरिकांनी केला होता. त्यामुळे तिला चांगलीच लोकप्रियता मिळाली होती. दुसरीकडे तेजस्वी यादव यांची ती मैत्रीण असल्याचंही समोर आलं होतं, पण तरीही भाजपने तिला तिकीट दिलं आणि गेल्या वेळी ती प्रथम निवडून आली होती. गेल्या 5 वर्षात तिने चांगले कामं केलं आणि त्यामुळेच तिला आता दुसऱ्यांदा भाजपाने संधी दिली होती. भाजपाच्या shreyasi singh यांच्यासमोर राष्ट्रीय जनता दलाच्या मोहम्मद आलम आणि जनसुराज पक्षाच्या अनिल साह यांचे कडवे आव्हान होते. त्यामुळे यावेळी पुन्हा एकदा श्रेयसी विजयी ठरणार की नाही याबाबत शंका व्यक्त केल्या जात होत्या. श्रेयसी सिंगने यावेळी 1,23,868 मतं मिळवली, तर मोहम्मद आलम यांना 69,370 मतं मिळाली. त्यामुळे shreyasi singh यांनी या निवडणुकीत तब्बल 54,498 मतांनी विजय साकारला. त्यामुळे आता shreyasi singh या सलग दुसऱ्यांदा बिहारमधील आमदार बनला असल्याचं यावेळी स्पष्ट झालं. कारण बिहारच्या जनतेने श्रेयसी यांच्यावर पुन्हा एकदा असा विश्वास ठेवला की तिला भरघोस मतांनी मतदान केलं. त्यामुळे श्रेयसी सिंगला या निवडणुकीतही बाजी मारता आली. भाजपने श्रेयसी सिंगवर दुसऱ्यांदा विश्वास ठेवला आणि तो सार्थी लावला, कारण श्रेयसी सिंगने यावेळी असा दमदार विजय मिळवला की भल्या भल्या नेत्यांना एवढी मोठी आघाडी मिळवता आली नाही. त्यामुळे shreyasi singh आता दुसऱ्यांदा आमदारकीच्या टर्ममध्ये कशी कामगिरी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.